नमस्कार, आपण पाहतात लोकक्रांती न्यूज. श्रीगोंदा येथे कायदेविषयक माहिती व विविध शासकीय योजनांचा महामेळावा झाला. जिल्हा व तालुका विधी सेवा प्राधिकरण व श्रीगोंदा तालुका वकील संघ आयोजित कायदेविषयक माहिती व शासकीय योजना आणि लाभार्थींना लाभाचे वाटप याबाबत श्रीगोंदा येथील छत्रपती शिवाजी महाविद्यालयात शनिवार दिनांक आठ रोजी हा महामेळावा पार पडला. या महामेळाव्याचे उद्घाटन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठातील न्यायमूर्ती तथा पालक न्यायमूर्ती जिल्हा अहमदनगर विभा कंकणवाडी तसेच मुंबई उच्च न्यायालयाचे औरंगाबाद खंडपीठातील न्यायमूर्ती तथा पालक न्यायमूर्ती जिल्हा अहमदनगर संतोष चपळगावकर यांनी केले. महामेळाव्यासाठी प्रमुख उपस्थिती प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अहमदनगर अंजू शेंडे, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आशिष येरेकर, पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम झाला. शासनाच्या विविध विभागाचे अठ्ठेचाळीस स्टॉल या महामेळाव्यात लावण्यात आले होते. सर्व योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी या मेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्यावेळी पाहुण्यांच्या स्वागतासाठी लेझिम, ढोल, झांज पथक तसेच विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या वेशभूषा केल्या होत्या. त्यांना पाहून पाहुण्यांनी त्यांचे कौतुक केले. या कार्यक्रमासाठी नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांडगे, प्रांत अधिकारी श्रीकांत चिंचकर, प्रमुख कार्यकारी अधिकारी दादाभाऊ गुंजाळ, तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे, गट विकास अधिकारी राणी फराटे, मुख्याधिकारी पुष्पगंधा भगत, प्राचार्य सतीशचंद्र सूर्यवंशी आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच बचत गटाच्या महिलांचा कार्यक्रमासाठी मोठा सहभाग होता. मेळाव्यासाठी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचा झाडांची रोपे देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण भाग्यश्री पाटील यांनी केले. सूत्रसंचालन नितीन कुलकर्णी, अशोक रोडे यांनी केले. तर तालुका वकील संघाचे अध्यक्ष अशोक वाळुंज यांनी मेळाव्याबद्दल माहिती दिली. सर्व मान्यवर अधिकाऱ्यांचे आभार महामेळाव्याचे निमंत्रक जिल्हा न्यायाधीश एक तथा अध्यक्ष तालुका विधी सेवा समिती मुजीब शेख यांनी मानले. ते म्हणाले, जास्तीत जास्त लोकांना या योजनांचा कसा लाभ देता येईल यासाठी आजच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी प्रमुख मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली.
मी अशा गावांमध्ये जातो, न्यायाधीश मंडळी जातात आणि इतर खात्यातली मंडळी एकत्र येऊन असा कार्यक्रम घेतात, तर त्याच्याबद्दल कुतूहल असतं आणि असा कार्यक्रम का बरं त्यांना हाती घ्यावा लागला हा प्रश्न उद्भवतो. खरं म्हणजे आपण शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या बऱ्याच योजनांबद्दल ऐकत असाल, वर्तमानपत्रात वाचत असाल किंवा टी व्हीवर त्या योजनांबद्दल जाहिराती पाहत असाल. सर्व योजनांची माहिती प्रत्यक्ष लाभार्थ्यापर्यंत जात असेल की नाही याबद्दल काही वेळेस साशंकता निर्माण होते. त्याच्यामुळं अशा प्रकारचे कार्यक्रम हाती घ्यावे लागतात. या कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट आहे. दोन कारणांसाठी असे उपक्रम घेतो, ज्याच्यामध्ये विधी सेवा प्राधिकरणाचा सहभाग असतो. एकतर सरकारतर्फे राबवण्यात येणाऱ्या योजनांची माहिती लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यास शासनाच्या इतर विभागातील लोकांना व्यासपीठ निर्माण करून देणे आणि दुसरे म्हणजे विधी प्राधिकरणामार्फत पुरवण्यात येणाऱ्या सेवांबद्दल माहिती करून देणे. माहितीच्या अभावामुळं बरेच लोक जरी ते निकषांची पूर्तता करत असतील तरी ते वंचित राहतात आणि अशा परिस्थितीमध्ये काही वेळेस माहितीच्या अभावी फसवणुकीचे बळीसुद्धा पडतात. सरते शेवटी मी एवढंच म्हणेन की इथे जेवढे लोक उपस्थित आहेत ते सुसंप सुसंपन्न होवोत आणि एक चांगले नागरिक बनून त्यांनी राष्ट्र आणि राज्य उभारणीसाठी प्रत्येकानं योगदान द्यावं आणि सकारात्मक राहावं, इतकीच मी त्यांच्याकडून अपेक्षा करते. धन्यवाद.
त्याला न्यायालयातनं न्याय घ्यायची इच्छा आहे, परंतु त्याच्याकडे आर्थिक पाठबळ नाही, त्याला कुठल्याही प्रकारचं गायडन्स मिळत नाही, काय करायला पाहिजे ते त्याला समजत नाही, आपल्या हक्काची जाणीव त्याला पुरेशी नसते. अशा सर्वांना मदत करण्यासाठी, मदतीचा हात देण्यासाठी हे विधी सेवा प्राधिकरण काम करतं. या ज्या सर्व शासकीय योजना आज आपण आम्ही इथे दालनं पाहिली, त्या सर्वांमार्फत या शासकीय योजना जनतेपर्यंत पोहोचवल्या जातात. तर न्यायालयाचं काम न्यायाधीश हे नक्कीच कोर्टामध्ये करत असतात, परंतु प्राधिकरणाच्या मार्फत ह्या ज्या संपूर्ण न्याय सामान्यपर्यंत पोहोचवणाऱ्या योजना आहेत त्या पोहोचवण्यासाठी शासन आणि लाभार्थी यांच्यामधलं दुवा बनण्याचं काम प्राधिकरण करत आहे. आज प्रत्यक्ष या कार्यक्रमामध्ये भाग घेताना या लाभार्थ्यांना ह्या सर्व योजनांमध्ये आज प्रत्यक्षरित्या जे योजनांचं वाटप करण्यात आलं, लाभांचं वाटप करण्यात आलं, त्यावेळी त्यांच्या डोळ्यामध्ये जो आनंद होता तो आनंद म्हणजे खऱ्या अर्थाने न्याय आहे. आणि हा आनंद सर्वांपर्यंत पोहोचवला जावा यासाठी प्रयत्न करणं हे शासकीय यंत्रणेचं आणि न्याय संस्थेचं सुद्धा काम आहे. या सर्व संस्था एकत्रित काम करतील तरच खऱ्या अर्थाने संविधानातले उद्दिष्ट आपण प्राप्त करू शकू असं मला वाटतं.
योजनांची माहिती आहे, शासकीय कार्यालय सुद्धा त्याकरता त्याच्या अंमलबजावणी करता आणि लाभार्थी शोधण्याकरता कार्यरत असतात, त्याकरता शासकीय विभाग आहेत. परंतु अनेकदा असं होतं की लाभार्थी जो खरा लाभार्थी आहे ते शेवटच्या लाभार्थी आणि शेवटच्या गरजू व्यक्तीपर्यंत ही योजना पोहोचत नाही.
आणि ह्या योजना न पोचल्याने जे काही संविधानाच्या तरतुदीनुसार जे कार्यक्रम किंवा ज्या योजना शासनाने तयार केलेल्या आहेत, ज्याबद्दल नियम आणि ज्याबद्दल जे काही लाभ वितरणाचा निधी निधींची तरतूद शासनाने केली आहे, त्याचा विनियोग होत नसतो. याकरता, कारण न्यायालय हे न्याय देण्याचं काम करतं, तर न्यायाची परिभाषा, न्यायाची व्याख्या ही फक्त शब्दांमध्ये उतरवलेला न्यायनिर्णय न ठेवता तो समाजातल्या प्रत्येक शेवटच्या घटकांपर्यंत न्याय पोचून आणि त्या व्यक्तीला न्यायालयात आल्यानंतरचा न्यायनिर्णय न्याय नव्हे तर जगण्यासाठी जर अन्याय होत असेल, त्यातून जर त्याची सुटका केली तर तो सुद्धा न्याय आहे. अशा या संकल्पनेतून आजच्या या महामेळाव्याचे आयोजन केलेलं आहे.
गेल्या वर्षभरामध्ये शासन आपल्या या दारी उपक्रमामध्ये आपल्या जिल्ह्याने जवळपास पंचवीस लाख लाभार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे लाभ आपण दिलेला आहे आणि त्या सर्व राज्यभराची जर तुलना केली तर अहिल्यानगर जिल्हा सगळ्यात जास्त लाभ देणारा जिल्हा म्हणून ठरलेला आहे. या ठिकाणी अजून एक आपण कारवाई केलेली आहे की गेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी जेव्हा लाडकी बहीण सारखी महत्त्वाकांक्षी योजना शासनाने घोषित केली होती, अवघ्या दोन महिन्यामध्ये आपण बारा लाख लाडकी बहिणींना लाभ दिलेले आहे. म्हणजे आपले अधिकारी कर्मचारी जर ठरवलं तर काहीही अशक्य नाही हे मला मुद्दाम सांगायचं आहे. जिल्ह्याने मागच्या वर्षभरात केली की एक लाख जो एकल महिला आहेत, कोविडनंतर जे विधवा झाल्या किंवा काही त्यापूर्वी जे विधवा होत्या किंवा वेगवेगळ्या कारणामुळे जे विधवा महिला झालेल्या आहेत, ते जवळपास जिल्हा परिषद आणि महिला बालकल्याण विभागांनी सर्वे करून एक लाख महिला आपण जिल्ह्यामध्ये शोधल्या आणि त्यांना त्यांच्या इंटरेस्ट एरियामध्ये प्रशिक्षण देऊन त्यांना आर्थिक सहाय्य देऊन वेगवेगळ्या त्यांच्या गरजा लक्षात घेऊन त्यांच्या पायावर उभा करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि सांगताना आनंद होतो आहे की यातले जवळपास दहा एक हजार तरी महिला आपल्या या नेटवर्कमध्ये आलेल्या आहेत आणि त्यांचं जीवन आता सुकर होत आहे. हे निश्चितच एक चांगली गोष्ट आमच्या जिल्ह्याने केलेलं आहे. आनंद होतो आहे की प्रधानमंत्री आवास ग्रामीण योजनेमध्ये आमच्या जिल्ह्याने फेज वनमध्ये जो काय आम्हाला टार्गेट होता साधारणतः सत्तर एक हजारचा, तो शंभर टक्के आम्ही पूर्ण केलेला आहे. विदिन टाईम आपण पूर्ण केलेला आहे. त्यामुळं आपल्या जिल्हा परिषद प्रशासन असेल, पंचायत समिती प्रशासन असेल, ग्राम विकास विभाग असेल, त्यांनी देखील अतिशय सुंदर काम याच्यामध्ये केलेलं आहे. आणि फेज टूमध्ये आमच्या जिल्ह्यासाठी जा साधारणतः पंच्याऐंशी शहाऐंशी हजारचा टार्गेट जो आलेला आहे तो सगळ्यात आधी सँक्शन देणारा जिल्हा म्हणून अहिल्यानगर जिल्हा आहे. म्हणजे हंड्रेड पर्सेंट आपलं सँक्शन देखील या ठिकाणी झालेलं आहे. वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून आम्ही सर्व योजना ज्या आहेत त्या दीनदुबळ्यांसाठी आहेत, गरजूंसाठी आहेत, वंचितांसाठी आहेत, त्या सगळ्यांना आपण या विकासाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेण्याचा आम्ही नेहमीच प्रयत्न करतो आहोत. आणि वेळोवेळी आम्हाला आपलं मार्गदर्शन तर लाभतोच आहे आणि पी डी जे मॅडमचं मार्गदर्शन लाभतो आहे. त्यामुळे सगळं हे जिल्हा प्रशासन आपल्या आदेशानुसार किंवा आपल्या सूचनेनुसार नेहमीच या लोकाभिमुख योजना ज्या आहेत त्या प्रभावीपणे राबवण्यासाठी प्रयत्नशील राहील. आणि आजचा कार्यक्रम झाला म्हणजे हा कार्यक्रम संपला असा नाही. आता हे हयात किंवा कंटिन्यू प्रोसेस आहे. योजना नवीन येतील, योजना जुन्या असतील, त्याच्यात लाभ प्रत्येकाला मिळाला पाहिजे. जो काही इलिजिबल लाभार्थी आहे त्याला शासनाची विविध योजना मिळायला पाहिजेत. हाच एक ध्येय आम्ही ठेवतो आणि याच्यात कुठेही खंड पडणार नाही हे मी आपल्याला आश्वस्त करतो.
या ठिकाणी तालुक्यामध्ये विधी सेवा समितीनं अतिशय उल्लेखनीय काम करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे की समाजसेवा जितकी आम्ही या ठिकाणी आठ महसूल हे आहेत, त्या आठ महसूल याच्यामध्ये आम्ही विधी सेवा समितीमार्फत शिबिरं घेतले. जागेवर तहसीलदार असतील, प्रांताधिकारी असतील, यांना बी डी ओंना सोबत घेऊन जाऊन या ठिकाणी समाज जो आहे तो या ठिकाणी जास्तीत जास्त भटकेमुक्त समाज राहतात, भिल्ल समाज राहतो, इथं या मसनजुगी समाज राहतो, या लोकांना दाखले मिळत नव्हते, त्यांना रहिवाशाचे दाखले मिळत नव्हते. त्याला विधी सेवा समितीमार्फत आपण जवळपास मागच्या दोन तीन वर्षामध्ये या अधिकाऱ्याच्या सहकार्याने आपण गावोगावी शिबिर घेऊन एक हजाराच्या वर आपण दाखले या ठिकाणी तालुक्यात वाटप केलेले आहेत. आणि यासाठी आम्हाला वकील संघ जे आहे ते नेहमी सहकार्य करतो. त्याबद्दल मी या वकील संघाचे अध्यक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी, सिनियर मंडळी, तरुण माझ्या भगिनी या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यानंतर या कार्यक्रमासाठी आपल्याला वेळोवेळी सहकार्य करणारे या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र दादा नागवडे, प्राचार्य सूर्यवंशी सर, दोघांचंही माझ्या मनापासून आभार व्यक्त करतो. या तालुक्यातील सर्व अधिकारी, तहसीलदार असतील, बी डी ओ मॅडम असतील, त्यानंतर नगरपालिकेचे सी ओ असतील, गट शिक्षण अधिकारी असतील, त्यानंतर श कृषी अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी आहेत, डी वाय एस पी आहेत, या सर्व अधिकाऱ्यांनी आपल्याला या कार्यक्रमामध्ये अतिशय चांगली मदत केलेली आहे.